नमस्कार, कसे आहात सगळे? तर मस्त मजेत असाल. आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मी तुमचं खूप सारं स्वागत करते. तर आज आहे आषाढी एकादशी. तर त्यानिमित्तानं अनयाच्या स्कूलमध्ये म्हणजे कार्यक्रम आहे, म्हणजे पालखी वगैरे काढणार आहेत. तर चला बघूयात आमचं हे कसं होतं. पॅरेंट्सना पण बोलवले, तर मी पण जाणार आहे. अनयाला पण तयार करायचं आहे. आणि काल काय झालं, अनया मेहंदीसाठी रडत होती, मग तिला कोण आणला, पण ती झोपली लवकर. मग मला मेहंदी कशी काढणार, ते अशीच झोपली होती. मग थोडे फक्त दोन दोन गो गोळे काढले, ते पण तिने पुसटले, हाताला तोंडाला सगळं लावून घेतले. तर आता सकाळी उठली, ती रडायलाच लागली की मला ही का मेहंदी काढलीस, मला चांगली मेहंदी पाहिजे. तर आता तिचे पप्पा तिला मेहंदी काढतात, दाखवते मी तुम्हाला. आता आमची मेहंदी काढायला चालू आहे. तर मी असे गोळे काढले. आणि ते दाखव, आणि ते दाखव, ती वाली मेहंदी दाखव. तर तिने सगळंच पसरलं आहे. आणि आता तिचे पप्पा तिला मेहंदी काढत आहेत.
मा आज माझे कुलचे पट्टे.
हां, तर चला बघूयात आमची तयारी कशी होते. आठ वाजल्यात, अजून माझी काहीच तयार नाही. तर आता आवरूयात आमचं.
नुसतं माझे मम्मी उठते नुसतं मला.
हां,
सरळ हात कर, बोटा असं करतात.
तर चला, तर आम्ही आता रेडी झालो आहे.
ए बाळ, हातात काढू नका. हातात ठेवा, ह्या ह्या ठेवा.
मी मी पण साडी घातले, पण पाऊस यायला लागला नेमका. आणि ही अशी अनिया पण रेडी झाली. घाल घाल रेनकोट घाल. तर आता आम्ही रेनकोट वगैरे घालणार आणि मग जाणार.
हे नट नट पण काढलाय पुणे.
हो, तर आता आम्ही चाललो. आणि या आमची दिंडी बघू कशी होते आता. चला, आता आम्ही अनयाच्या स्कूलमध्ये चाललो आहे. तर बस, जास्त पाऊस येऊ नये. आता आहे नॉर्मल, पण तेव्हा नको जास्त. चला जाऊया. आम्ही आता पोहोचलो शाळेमध्ये अनयाच्या. पाऊस तर नव्हता, म्हणजे येऊपर्यंत थांबला होता. तर तुम्ही बघू शकता छोटे छोटे कसे तयार होऊन आले होते. कोण रडत होतं, कुणाचं काय चाललं होतं, कोणी मस्त एन्जॉय करत होतं. तर हाच एक आपला मराठी परंपरेची एक सुंदरता म्हणता येईल. आणि आता बघा बघू शकताय तुम्ही, पालखी आली, लहान सगळे वारकरी पालखी घेऊन येत आहेत.
संत तुकाराम महाराज की जय, संत ज्ञानेश्वर महाराज की जय. जरा जोरात म्हणायचं, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल
विठ्ठल जय हरी
विठ्ठल विठ्ठल जय हरी
नहीं क्या गाड़ी चलेगा तो क्या रिकॉर्डिंग करता तो खत्म ही तो बोलने का भी
विठ्ठल विठ्ठल जय हरी.
त्यानंतर पालखी तिथे एक आहे फॅमिली, ते दरवेळी सगळ्या मुलांना खाऊ वगैरे देतात आणि तिथे पालखीचं अशा प्रकारे तुम्ही बघू शकता फुलं वगैरे टाकून स्वागत केलं जातं, आरती वगैरे केली जाते तिथे आणि मुलांना खाऊ वगैरे ते देतात, पॅरेंट्सना पण पेढे वगैरे असतात. त्यानंतर पालखी मंदिरात येते. विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे तिथे एक छोटं, तर तिथे पालखी येते आणि तिथे पण आरती वगैरे होते पालखी. अशा पद्धतीने आरती वगैरे झाल्यानंतर स्कूलचे प्रिन्सिपल मॅम आणि सर आहेत हे हे सगळ्यांना खिचडीचं वाटप करतात. तिथे जे कोणी असतील ते सगळे त्याचा लाभ घेतात. त्यानंतर पाऊस इतका वाढला की मला गाडीपर्यंत ऑटोने जावं लागलं. वीस रुपये घेतले त्यांनी, पण म्हटलं जाऊ दे, कारण खूप भिजलेलं आणायला म्हटलं भिजवायचं नव्हतं. तर अशा पद्धतीने आण्याच्या शाळेमध्ये वारी वगैरे तुम्ही बघितली, छान झाली. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. एकतर आज पाऊस इतका होता, पूर्ण भिजून आले मी.
मी तिथं माझ्या फ्रेंड
हा आणायच्या फ्रेंड पण आणायला तर कपडे घातले म्हणून दाखवत नाही. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि खूप छान झालं पालखी पालखी सोहळा आण्याच्या शाळेमध्ये.
बघ मी तर.
सगळेजण खूप छान छान ड्रेस वगैरे घालून वारकरी होऊन तयार होऊन आले होते. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि एकतर पालखी निघताना पाऊस नाही आला, पण जसं पालखी संपली तसं भरपूर पाऊस चालू झाला. त्यामुळे मग मी गाडी लावली होती शाळेजवळ, तिथून मंदिरापासून ऑटोने तिथं गेले आणि मग आम्ही घरी आलो. तरी पण मी पुरा भिजले होते. तर असं काहीसा हा आजचा आषाढी एकादशीचा आमचा दिवस गेला. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. काळजी घ्या सगळे. धन्यवाद.